बैलपोळ्याच्या काही तास आधीच एका मालकानं जीवापाड प्रेम करणाऱ्या बैलांचा जीव वाचवल्याची घटना समोर आली आहे. हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. या पावसानं दानादान उडाले आहे. मुसळधार पावसानं जळगावच्या मधोमती नदीला पूर आला होता. तेव्हा पुराच्या पाण्यात अडकलेल्या बैलांना वाचवण्यासाठी मालकानं थेट पाण्यात उडी मारली आणि आपल्या बैलांचा जीव वाचवला. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. जळगाव भागात झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं पूर आलाय. या पुराच्या पाण्यात आखाड्यावर शेतकरी शिवाजी लव्हेकर यांनी जनावरे बांधली होती. बैलांची सुटका करण्यासाठी शिवाजी हे जीवाची पर्वा न करता पुराच्या पाण्यात उतरले. त्यांनी बैलांची सुटका केली, पण त्यांना पुरातून बाहेर येता आलं नाही. तेव्हा प्रवीण लव्हेकर आणि सोपान लव्हेकर यांनी शिवाजी यांना वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली. ते देखील पुराच्या पाण्यात अडकले. तिघाही शेतकऱ्यांनी झाडांचा आधार घेतला. अशात पावसाचा जोर आणखीन वाढला. तेव्हा जडगाव येथीलच बाबाराव पडोळे यांनी गावकऱ्यांना गोळा केलं. मोठ्या हिमतीनं दोरीच्या साह्यानं ते पुरात उतरले. झाडावर अडकलेल्या 3 शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचले. त्यानंतर जवळपास 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर पुरात अडकलेल्या शेतकऱ्यांना बाहेर काढण्यात आलं.